तर मात्र नक्कीच म्हणावं लागेल, इंदुरीकर महाराज तुम्ही हे काय करून बसलात. मित्र हो, सुप्रसिद्ध कीर्तनकार इंदुरीकर महाराज अर्थात निवृत्ती महाराज देशमुख. इंदुरीकर महाराज बघा काल ग्रेट होते, आजही ते ग्रेट आहेत आणि उद्या सुद्धा ते ग्रेटच राहतील. भलेही त्यांची काही विधानं वादाची ठरली किंवा ती कुणी ठरवली, पण बघा इंदुरीकर महाराज जे सांगत असतात ना ते प्रत्येक वाक्य आणि त्यांचा प्रत्येक शब्द सत्य असतो. हसत हसत आणि आपल्या विनोदी शैलीमध्ये पण समाजातील वाईट प्रवृत्ती, अनिष्ट चालीरीती याच्या विरुद्ध ती सडकून प्रहार करतात. आजच्या काळात खरं तर साधू संत आणि कीर्तनकारांनी हेच करणं आवश्यक बनलेलं आहे. इंदुरीकर महाराज यांनी आजवर समाजाला दिशा देण्याचं प्रभावी आणि तितकंच परिणामकारक काम केलेलं आहे हे कुणी नाकारू शकत नाही. पण थोडंसं आता मात्र त्यांच्या प्रतिमेला मोठा धक्का लागू शकतो अशी परिस्थिती आहे. बघा, मुंबईचा डबेवाला म्हणजे तसा विठ्ठलाचा भक्त, वारकरी, तो शक्यतो कधीही कोणाच्या वादामध्ये निष्कारण अकारण पडत नाही. पण याच डबेवाल्याने आता इंदुरीकर महाराज यांना कोंडीत पकडलंय. मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकर यांनी इंदुरीकर महाराज यांच्यावर डबल ढोलकीचा आरोप केला. इंदुरीकर महाराज यांच्या कन्येचा साखरपुडा आता नुकताच झाला. या साखरपुड्याला राजकीय त्याबरोबर धार्मिक क्षेत्रातली अनेक मंडळी उपस्थित होती. या कार्यक्रमासाठी लाखो रुपयाची उधळपट्टी केली गेल्याची चर्चा आता सुरू झाली. बघा, आता हे किती खरं किती खोटं हे कुणालाही माहीत नाही, पण या डबेवाल्या संघटनेचे अध्यक्ष तळेकर यांनी इंदुरीकर महाराज यांच्यावर अत्यंत टोकाची टीका केली. दुसऱ्यांना अक्कल शिकवणाऱ्या इंदुरीकर महाराजांनी पोरीच्या साखरपुड्याला लाखोंचा खर्च केला, त्यांनी हा कार्यक्रम साधेपणानं का बरं केला नाही असा प्रश्न या तळेकरांनी विचारला. तळेकर यांच्या म्हणण्याप्रमाणे जर इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीच्या साखरपुड्यासाठी खरोखर लाखोची उधळण केली असेल तर मात्र इंदुरीकर महाराज यांच्या प्रतिमेला मोठा तडा जाऊ शकतो. कारण बघा, लग्न सोहळ्यावर अनावश्यक खर्च करू नका, साधेपणानं लग्न सोहळे करा. लग्न साधेपणानं केलं तरी सुद्धा मुलं होतात अशा पद्धतीची शिकवण तर इंदुरीकर महाराज समाजाला देत असतात. आणि बघा, खरोखर ही चांगली शिकवण आहे, आजच्या काळाला तर त्याची खूप गरज आहे. पण लोकांसंगे ब्रह्मज्ञान, आपण मात्र कोरडे पाषाण असा हा प्रकार तर होत नाही ना. मुंबई डबेवाला संघटनेचे अध्यक्ष जे तळेकर यांनी म्हटलं, बोले तैसा चाले त्याचे वंदावी पाऊले, या उक्तीप्रमाणे जर निवृत्ती महाराज इंदुरीकर वागले असते तर त्यांनी मुलीच्या अतिशय साध्या पद्धतीनं साखरपुडा करून समाजापुढं आदर्श निर्माण केला असता.
समाजाला कीर्तनातून उपदेश करताना आपण एक बोलता परंतु त्याचा जीवनात अवलंब करीत नाही, याचा खेद वारकरी संप्रदायाला आहे. निवृत्ती महाराज त्यांच्या उपदेशाप्रमाणे वागले असते तर संप्रदायाला नक्की त्याचा अभिमान सुद्धा वाटला असता, असं सुद्धा या तळेकर यांनी म्हटलं. बोले तैसा चाले या चौकटीत जो राहतो लोक त्याच्या शब्दाला नेहमीच किंमत देतात, पण जगाला सांगतो एक आणि स्वतः मात्र वागतो वेगळं, त्याला आपला समाज कधीही स्थान देत नाही. खरं तर इंदुरीकर महाराजांनी स्वतःच आता या आरोपावर खुलासा करायला हवा, काय खरं काय खोटं. कारण काहीही वस्तुस्थिती समजा नसलीच तर त्यांची तरी बदनामी का? इंदुरीकर महाराजांनी जर अशी खरोखरच अशा पद्धतीने लेकीच्या साखरपुड्यासाठी लाखोची उधळण केली असेल तर असेल तर तर मात्र नक्कीच म्हणावं लागेल, इंदुरीकर महाराज तुम्ही हे काय करून बसलात. पाहूया आता इंदुरीकर महाराज यांचा काय खुलासा येतोय, याबद्दल ते काय सांगतायत. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.